त्याला आज शिरूर कोर्टामध्ये हजर करण्यात आलेलं होतं. याशिवाय जर आपण बघितलं तर पोलिसांनी खोक्याचा मोबाईल सुद्धा जप्त केलेला आहे. तर त्याआधी जिल्हा रुग्णालयामध्ये सतीश भोसलेची वैद्यकीय तपासणी झाली आहे. शिरूर पोलीस स्टेशनमध्ये ओळख परेड करण्यात आली आहे. सतीश भोसलेला सकाळी प्रयागराजमधून संभाजीनगरला आणलेलं आहे. तरुणाला अमानुष मारहाण केल्याप्रकरणी आता सतीश भोसलेला प्रयागराजमधून अटक करण्यात आलेली आहे.
पोलिसांनी 7 दिवसाचा PCR मागितला होता, न्यायालयाने 6 दिवसाचा PCR दिलेला आहे. परंतु आमचं म्हणणं असं होतं त्याच्यामध्ये की आता आरोपीचे हत्यारं वगैरे जप्त करायच्या बाबतीमध्ये जर त्यांनी मागणी केली आहे तर खोक्याचं ऑलरेडी जे घर आहे सतीश भोसलेंचं ते वन विभागाने पूर्ण उद्ध्वस्त केलेलं आहे. त्यांचं ते घरातलं साहित्य आहे पूर्ण उचलून नेलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता नेमकं काय जप्त करणार आहे, त्याच्यामुळे हे काय PCRचे ग्राउंड नाही आहेत आणि हत्यार एकाच्या हातात दाखवलं आहे आणि ते सतीश भोसलेकडून जप्त कसं करता येईल ना. तर मी माननीय न्यायालयाला विनंती केली की कमीत कमी PCR द्यावं, तर माननीय न्यायालयाने 6 दिवसाचा PCR दिलेला आहे.
तर आपण बघतोय प्रयागराजमधून थेट बीडमध्ये खोक्याचं पार्सल हे पाठवण्यात आलेलं आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर या तीन महत्त्वाच्या घटना, प्रयागराजमधून आधी संभाजीनगरमध्ये आणण्यात आलं, नंतर शिरूर पोलिसांनी अटक केली आणि आता 7 दिवसांची कोठडी सुनावण्यात आलेली आहे.
हा, तेच तेच त्याला धरला येतो. थोडं तिकडं तिकडं तिकडं.
तर खोक्या भोसलेचं पार्सल तर आता थेट पोलिसांच्या कोठडीमध्ये गेलेलं आहे. पुढे कारवाई कशी होते तेही बघणं महत्त्वाचं असेल. शिवाय संपूर्ण राज्यभरात आणखी काही मोठ्या आणि महत्त्वाच्या घडामोडी घडताय, त्या सर्व घडामोडींचा आढावा आता घेऊयात वेगवान स्वरूपात. खोक्याच्या गुन्ह्यांची शिक्षा आम्हाला का, हा संतप्त सवाल सतीश भोसलेच्या बहिणीनं केला. घर पेटवून आम्हाला मारहाण करण्यात आली असं म्हणत भोसलेवर कारवाई करा अशी त्याची बहीण म्हणाली. सध्या आपण बघतोय अजित पवार यांच्या कुटुंबात आता लवकरच सनई चौघडे वाजणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे धाकटे चिरंजीव जय पवार लवकरच लग्नबंधनात अडकतील. याबाबत जय पवार यांच्या आत्या सुप्रिया सुळे यांनी देखील संकेत दिले. सोशल मीडिया पोस्ट शेअर करत जय पवार आणि त्यांच्या भावी पत्नीचं अभिनंदन त्यांनी केलं. काँग्रेसचे नेते नाना पटोलेंनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना मुख्यमंत्री पदाची खुली ऑफर दिली. अजितदादा एकनाथ शिंदेंनी काँग्रेस प्रवेश करावा असंही त्यांनी यावेळेस म्हटलं.
मुख्यमंत्री स्टालिन यांनी रुपयाचं चिन्ह हटवलं आणि तमिळ भाषेतील चिन्ह स्वीकारलेलं आहे. मात्र यावरून केंद्र सरकारनं आक्षेप घेतलेला आहे. तर द्रमुकला रुपयाच्या चिन्हावर आक्षेप होता तर 2010 मध्येच का नोंदवला नाही, हा सवाल अर्थमंत्री सीतारमण यांनी केला आहे. सतीश भोसले उर्फ खोक्याच्या घराला लावलेल्या आगी प्रकरणी अज्ञाताविरोधात गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आला. वन विभागाने बुलडोझर फिरवलेल्या घराला अज्ञातानं आग लावली आहे. तर वन विभागाच्या जागेवरती अतिक्रमण करून त्यानं आलिशान असा बंगला बांधलाय. धसांचा गुंड कार्यकर्ता सतीश भोसलेला 2 वर्षांसाठी हद्दपार करण्यात आलंय. पोलिसांनी मार्च 2024 मध्ये खोक्याच्या हद्दपारीचा प्रस्ताव बीडच्या उपविभागीय जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवला, मात्र तो धूळखात पडला. आता खोक्याचे कारनामे समोर आले आणि त्यानंतर एका वर्षानंतर त्याला हद्दपार करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. अजित पवार यांचं पिंक कॅम्पेन अद्याप सुरू असल्याचं दिसतंय, कारण विधानसभेनंतर आता महानगरपालिका निवडणुकांसाठी गुलाबी प्रचार ते करणार आहे. कोल्हापूरमध्ये सभासद नोंदणीसाठी 25 गुलाबी रंगाच्या गाड्या त्यांनी पाठवल्या. गावखेड्यातील लोकांच्या समस्या ते आता जाणून घेत आहेत. आणि आता बातमी मोठी आहे. गोदावरी नदी प्रदूषण मुक्त असल्याचा दावा महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळानं केला आणि या दाव्याची साम टीव्हीने मात्र पोलखोल केली. नाशिकच्या पुढे चांदोरी सायखेडा परिसरात गोदावरी नदीला जलपर्णींचा विळखा आहे. काही ठिकाणी रसायन मिश्रित पाण्यामुळे नदी फेसाळली सुद्धा आहे. शिवाय आपण जर बघितलं तर ड्रोन कॅमेरानं टिपलेल्या दृश्यातून गोदावरी किती प्रदूषित आहे ते सुद्धा आपल्याला बघायला मिळतंय. या संदर्भात अधिकची अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी अभिजित सोनवणे यांच्याकडून. अभिजित, आपण पाहतो गोदावरीच्या प्रदूषणाचा मुद्दा हा वारंवार गाजलेला विषय आहे आणि तरी सुद्धा MPCB प्रदूषण नाही असं म्हणताय, मात्र सामच्या पडताळणीमध्ये नेमकं काय समोर आलं सविस्तर सांगाल.
MPCBच्या दाव्याची खरं तर पोलखोल होती आहे, कारण माझ्या हातामध्ये जो आत्ता रिपोर्ट आहे तो रिपोर्ट आहे सायखेड्याचा, की जी दृश्य आपण आता पाहतोय की संपूर्ण चांदोरी सायखेड्याच्या परिसरामध्ये खरं तर गोदावरीला जलपर्णीचा विळखा पडलेला आहे आणि गोदावरी नदी जणू लुप्त झाली आहे अशा पद्धतीची परिस्थिती तिथे पाहायला मिळते. मात्र या ठिकाणी जो रिपोर्ट आहे MPCBचा, त्या रिपोर्टमध्ये आपण बघितलं तर अगदी जानेवारी, फेब्रुवारी ते डिसेंबर असा संपूर्ण वर्षभराचा हा रिपोर्ट आहे. आणि या रिपोर्टमध्ये जर आपण बघितलं तर अगदी BOD level जी आहे ती 3.2, 3.4, 7.5, 9, 4.5 अशा पद्धतीचे या रिपोर्टमध्ये प्रत्येक महिन्यामध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे. आणि हे जे पाणी आहे ते गुड टू एक्सलंट आणि नॉन पोल्युटेड आहे, म्हणजे प्रदूषणमुक्त पाणी आहे आणि गुड टू एक्सलंट असा पद्धतीचा शेरा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. यासोबतच जो दुसरा एक रिपोर्ट आहे की जो खाजगी लॅबमध्ये खरं तर या सगळ्याची तपासणी करण्यात आल्यानंतर खाजगी लॅबमध्ये मात्र हा जो रिपोर्ट आहे याच्यामध्ये आपण जर बघितलं तर ज्या ठिकाणी MPCBच्या रिपोर्टमध्ये अवघे 3.2 BOD level दाखवली जाते आहे, खाजगी लॅबच्या रिपोर्टमध्ये तीच BOD level चक्क 30 वर आहे, म्हणजे कैक पटीने जास्त आहे. याच्यामध्ये देखील 4 प्रकारच्या नमुन्यांचं तपासणी करण्यात आलेली होती आणि BOD level जी आहे ती MPCBने दाखवलेल्या BOD लेवलपेक्षा खूप प्रमाणामध्ये जास्त आहे. त्यामुळे MPCBने नेमके कुठल्या गोदावरी नदीतील पाण्याचे नमुने घेतले आणि त्याची तपासणी केली, कुठल्या लॅबमधून तपासणी केली, अशा पद्धतीचे हे सगळे प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत. कारण आपल्या डोळ्यादेखत गोदावरी किती प्रदूषित आहे हे आपल्या डोळ्यांना दिसतंय, मात्र MPCB काही मानायला तयार नाही आहे. विशेष म्हणजे आता 2 वर्षावर सिंहस्थ कुंभमेळा आलेला आहे आणि या कुंभमेळ्याच्या निमित्ताने गोदावरी प्रदूषण मुक्तीसाठी हजारो कोटी रुपयांचा खर्च आता प्रशासनाकडून केला जाणार आहे. STP plant उभारले जाणार आहेत. अगदी विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली समिती देखील नेमण्यात आली. ती समिती का नेमण्यात आली की जर गोदावरी प्रदूषण
निश्चितच यानंतर तरी आता MPCB याकडे लक्ष देणार का आणि गोदावरीचं प्रदूषण कमी करण्यावरती भर देणार का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. अभिजित, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सर्व सविस्तर अपडेटसाठी. सामकडून पंचनामा करण्यात आलेला आहे. MPCB हे आता प्रदूषण तुम्ही बघा कशा प्रकारे गोदावरीला जलपर्णीने विळखा घातलेला आहे.
रंग बरसे.
तर कालच होळीचा सण साजरा झाला आणि त्यानंतर आज आपण जर बघितलं तर देशभरासह राज्यभरामध्ये धुळवड साजरी केली जाते. एकंदरीत आज रंगांचा सण आहे. मराठी कलाकार देखील रंगात रंगलेले आहे. अंधेरीमध्ये सर्व मराठी कलाकार आज एकत्र आले, एकमेकांना रंग लावत त्यांनी आपला आनंद साजरा केला असल्याचं बघायला मिळालं. मराठी कलाकारांसोबत खास बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर यांनी. बघूया.
हास्यजत्रा फ्रेमचे कलाकार या ठिकाणी दाखल झालेले आहेत. कलाकार आता या ठिकाणी बघायला मिळतात. आपण बघतोय की बने आहे, पृथ्वीक आहे आणि या ठिकाणी आपण बघतोय की सचिन आहेत. आपण त्यांच्याकडून अधिक माहिती घेणार आहोत.
हा सगळ्यांचा लाडका सण आहे, खरं तर रंगांचा सण आहे. अनेकांच्या बेरंग आयुष्यात एका दिवशी अनेक रंग भरणारा हा सण आहे आणि आपल्या सगळ्यांसाठी हा फार काय लाडका सण आहे. आम्हा कलाकारांसाठी तर खूप जास्त लाडका.
म्हणजे रंग आम्हाला सोडत नाही, आम्ही रंगाला सोडत नाही, हे मात्र निश्चित आहे. आणि रंगकर्मी धुळवड 2025 जी काय साजरा करतायत अमेय खोपकर, अवधूत वाडकर, अभिजित पानसे सगळे मिळून मला ह्याचं खरंच खूप छान वाटतं.
ऑफकोर्स कलरफुल होण्याचा दिवस रोजचाच असतो कलाकारांच्या आयुष्यात, कारण रोज मेकअपचे रंग लावावे लागतातच. आज वेगळे रंग आहेत, पण कलाकारांचं आयुष्यच वेगवेगळे रंग लोकांना दाखवण्यासाठी असतं. त्यामुळे खरं तर आमची होळी रोजच असते, आज ती फक्त साजरी करायची असते.
खूप छान वाटतं आणि आज मुळात लेले आणि कोहली कुटुंब नकोच, रोज तेच करतो. आज आम्ही एक उष्णतेसाठी गुलकंद सगळ्यांना वाटायला आलेलो आहोत, त्यामुळे आज गुलकंदाचं वातावरण आहे. आज पहिला आपण शुभारंभ आहे आमचा प्रमोशनचा.
खूप वर्षांपूर्वी हीच लोकं होती जी लोकांना एकत्र आणायची आणि हीच लोकं आजही लोकांना एकत्र आणण्याचं काम कंटिन्यू करतात. त्यामुळे गॉड ब्लेस माय फ्रेंड्स आणि I am really happy to be here today.
Camera person Nitin Vaidehi Ganekar, Saam TV news, Mumbai.
तर कलाकारांनी आता होळीचा रंग उधळला असल्याचं आपल्याला बघायला मिळालं. शिवाय आपण जर बघितलं तर आज राज्यभरात अनेक कलाकारांसोबत राजकारण्यांनी सुद्धा होळीची धूम साजरी केलेली आहे. बघूयात एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबत आणखी काही राजकारण्यांनी कशी होळी खेळली आहे. एकनाथ शिंदे यांनी आपल्या नातवासोबत होळी खेळलेली आहे. यावेळेस आजोबांनी नातवाला शुभेच्छा दिलेल्या आहेत, तर नातवाने सुद्धा आजोबांवरती रंग उधळले आणि आनंद व्यक्त केलाय. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरेंनी शिवतीर्थ निवासस्थानी कुटुंबियांसोबत धुळवड साजरी केली आहे. रंगांची उधळण करत त्यांनी आनंद लुटलेला आहे. बुरानो मानो होली आहे असं म्हणत वकील गुणरत्न सदावर्तेंनी पत्नी जयश्री पाटील यांच्यासोबत रंगांची उधळण केली असल्याचं बघायला मिळालं. यावेळेस त्यांनी ठाकरे बंधूंवर निशाणा साधला. होळीनिमित्त भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळेंनी विरोधकांवर शब्दांचे फुगे मारले. उद्धव ठाकरेंनी रोज सभागृहात यावं आणि संजय राऊतांनी रोजचा शिमगा बंद करावा हा टोला बावनकुळेंनी लगावला. पुढील 10 ते 15 वर्ष राज्यात काँग्रेसला संधी नाही असं देखील बावनकुळे म्हणाले. सपाचे आमदार अबू आझमी यांनी धुलिवंदनानिमित्त मुस्लिम समाजाला आवाहन केलं. रमजानचा महिना सुरू आहे, त्यामुळे कुणाशी वाद घालू नका, जाणीवपूर्वक कुणावरही रंग टाकू नका, कुणी तुमच्यावर रंग टाकला तर संयम बाळगा असं आझमींनी म्हटलं.
जालन्यात भाजप नेते रावसाहेब दानवेंनी धुलिवंदन उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला. भोकरदनमधील निवासस्थानी त्यांनी संपूर्ण परिवारासोबत रंगांची उधळण केली. रावसाहेब दानवे बुलेट सवारीचाही आनंद लुटताना सध्या दिसले. राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंतांनी आपल्या गावी शिमगोत्सवाला हजेरी लावली, ढोल वाजवला. राजकीय नेते देखील धुळवड उत्साहात साजरी करताना दिसले. रत्नागिरीमध्ये ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधवांनी ढोल सनईच्या ठेक्यावर तल्लीन होत पालखी नाचवली. भास्कर जाधव यांनी चिपळूणच्या आपल्या गावी ग्रामदैवता श्री शारदा देवीची पालखी खांद्यावर घेत नाचवली आहे. बुरा ना मानो होली है, कुछ बातें समझना जरूरी है, असं म्हणत भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी महाविकास आघाडीवर राजकीय शब्दांची पिचकारी सोडली आहे. दरम्यान ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी देखील चित्रा वाघ यांना सडेतोड उत्तर दिलेलं आहे. चित्रा वाघांच्या कवितेवर सुषमा अंधारेंनी कवितेतूनच टोला लगावला. चित्रातला वाघ मांजरीपेक्षा भित्रा असा चिमटा त्यांनी काढलाय.
लाचखाऊ गुंडापुंडांची पक्षप्रवेशासाठी जत्रा आहे. लाचखाऊ गुंडापुंडांची पक्षप्रवेशाच्यासाठी जत्रा आहे. चित्रातला वाघ तर मांजरीपेक्षा भित्रा आहे.
देशभरात धुलिवंदनाचा उत्साह दिसतोय. मुंबईकर देखील रंगात न्हावून निघाले असल्याचं बघायला मिळतंय. शिवाजी पार्कवर एकमेकांना रंग लावत सण साजरा केला जातोय. अलिबागच्या समुद्रकिनारी धुळवड साजरी करण्यासाठी पर्यटकांनी स्थानिकांनी मोठी गर्दी केली. लोकांनी एकमेकांना रंग लावत आनंद साजरा केला. दरम्यान धुळवडीसोबतच समुद्राच्या लाटांमध्ये डुंबण्याचा आनंद लुटताना नागरिक बघायला मिळाले. नागपूरमध्ये रंगपंचमीला तरुणांमध्ये उत्साह दिसला. त्यांनी एकमेकांना रंग लावत हा सण साजरा केला. उत्तर प्रदेशात रंगपंचमीचा मोठा उत्साह दिसलाय. मोठ्यांसह लहान मुलांनी देखील एकमेकांना वेगवेगळे रंग लावले आणि सण साजरा केलाय. देहरादूनमध्ये लहान मुलांनी होळीनिमित्त पारंपरिक वेशभूषा केली. नटून थटून मुलं उत्साहात स्नेह मिलनासाठी जमली. वेगळ्या पद्धतीने हा सण साजरा करण्यात आला.